हं.
आज कृष्णाची गवळण तुमच्यासाठी सादर करते आणि लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब म्हणायचं.
अहो, येत नाही ना.
म्हणून पाय बरं सबस्क्राईब.
सब सबसरा कराईस येतच नाही.
हं. बरं चाल ठीक आहे. अडाणी बाई घरवाया जाई म्हण.
हो ना. हम्म, चंगू मेंगू राधा गोदा यमुना जमुना चंद्रावळ नित्याला मोहर बघून नका पाहू बाई मागे वळून, नका पाहू बाई मागे वळून. चंगू मेंगू राधा गोदा यमुना जमुना चंद्रावळ नित्याला मोहर बघून नका पाहू बाई मागे वळून, नका पाहू बाई मागे वळून. पहिल्या दिवशी देवाने धरली येसी पासी, पहिल्या दिवशी देवाने धरली येसी पासी, केली रंगान लालबाई मी सासरवासी, केली रंगाने लालबाई मी सासरवासी. सोड गोविंदा सोड मुकुंदा, सोड गोविंदा सोड मुकुंदा, मी निलगमनाची, मी निलगमनाची. चंगू मेंगू राधा गोदा यमुना जमुना चंद्रावळ नित्याला मोहर बघून नका पाहू बाई मागे वळून, नका पाहू बाई मागे वळून. दुसऱ्या दिवशी चोर घरामध्ये शिरला, दुसऱ्या दिवशी चोर घरामध्ये शिरला, दाढी वेणी बांधोनी चोर पळूनच गेला. अरे सोड गोविंदा सोड मुकुंदा, सोड गोविंदा सोड मुकुंदा, मी नार हाय परख्याची, मी नार हाय परख्याची. चंगू मेंगू राधा गोदा यमुना जमुना चंद्रावळ नित्याला मोहर बघून नका पाहू बाई मागे वळून, नका पाहू बाई मागे वळून. एक जनार्दनी, एक जनार्दनी मी गवळण राधा, एक जनार्दनी मी गवळण राधा, शरण मी आले तुला मुकुंदा. अरे सोड गोविंदा सोड मुकुंदा, ए सोड गोविंदा सोड मुकुंदा, मी नार हाय परख्याची, मी नार हाय परख्याची. चंगू मेंगू राधा गोदा यमुना जमुना चंद्रावळ नित्याला मोहर बघून नका पाहू बाई मागे वळून, नका पाहू बाई मागे वळून, नका पाहू बाई मागे वळून.
मित्रांनो, गवळण आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा म्हण.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब
सबस्क्राईब.
येत नाही. चला मित्रांनो, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या गाण्यामध्ये.